मित्रांनो, के जी एफ चॅप्टर वन आणि के जी एफ चॅप्टर टू या चित्रपटाच्या अभूतपूर्व यशानंतर लवकरच आपले रॉकी भाई के जी एफ चॅप्टर थ्री हा चित्रपट घेऊन येत आहेत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर हा चित्रपट नेमका कधी येणार आणि ते कुठले पॉईंट्स आहेत ज्यामुळे के जी एफ थ्री लवकरच येणार हे कन्फर्म झालं आहे. तर या सर्व गोष्टीबद्दल माहिती जाणून घेऊया या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चौदा एप्रिल दोन हजार बावीसला रिलीज झालेल्या के जी एफ चॅप्टर टू या चित्रपटाने बाराशे कोटी रुपयांची कमाई करून हा भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट ठरला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया ते कुठले पॉईंट्स आहेत की ज्यामुळे के जी एफ चॅप्टर थ्री येणार हे ऑफिशियली कन्फर्म झालं आहे. तर मित्रांनो, चौदा एप्रिल दोन हजार तेवीस या दिवशी म्हणजेच के जी एफ चॅप्टर टू या चित्रपटाला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल के जी एफ चित्रपट बनवणाऱ्या होम्बाले फिल्म्सने के जी एफ चॅप्टर टू या चित्रपटाला ट्रिब्यूट देण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ प्रदर्शित केला होता. या व्हिडिओमध्ये त्यांनी के जी एफ चॅप्टर थ्रीबद्दल तीन वाक्यातून माहिती दिली होती. त्यातील पहिलं वाक्य म्हणजे Where was Rocky from nineteen seventy eight to nineteen eighty one. मित्रांनो, के जी एफची स्टोरी वीसव्या शतकातली आहे,
अरे कहना क्या चाहते हो?
परंतु के जी एफ चॅप्टर टूमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी या कालखंडात आपले रॉकीबाई नेमकं कुठे होते हे दाखवलं गेलं नाही. त्यामुळे के जी एफ चॅप्टर थ्रीमध्ये या गोष्टीवरून पडदा उठून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दरम्यान आपले रॉकीबाई कुठल्या गोष्टीची प्लॅनिंग करत होते हे दाखवण्यात येईल. त्या व्हिडिओतील दुसरं वाक्य म्हणजे Mother of all collisions is yet to be witnessed. या वाक्यातून के जी एफच्या मेकर्सना असं म्हणायचं आहे की आदिरा हा सर्वात मोठा विलन नसून आदिरापेक्षा सुद्धा एक मोठ्या विलनसोबत आपल्या रॉकीबाईची टक्कर होणार आहे आणि यावरून सुद्धा के जी एफ चॅप्टर थ्री येणार हे ऑफिशियली कन्फर्म झालं आहे. आणि मित्रांनो, त्या व्हिडिओमधील तिसरं वाक्य म्हणजे वॉज the promise kept. या वाक्यातून के जी एफचे मेकर्स असं सांगू इच्छितात की समुद्रामध्ये बुडून सुद्धा आपले रॉकीबाई मरण पावले नसून ते जिवंतच आहेत
अरे कहना क्या चाहते हो?
आणि रॉकीभाई के जी एफ चॅप्टर थ्रीमधून लवकरच धमाकेदार एंट्री घेणार आहेत. तर मित्रांनो, या तिन्ही कारणांवरून लवकरच के जी एफ चॅप्टर थ्री येणार आहे हे ऑफिशियली कन्फर्म झालं आहे. मित्रांनो, के जी एफ चॅप्टर थ्री हा चित्रपट सर्व चित्रपटांचे रेकॉर्ड तोडून भारतातला सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट ठरणार आहे. त्यामुळेच हा चित्रपट बनवण्यात वेळ लागत आहे. के जी एफ चॅप्टर थ्री येण्या अगोदर के जी एफचे डायरेक्टर प्रशांत नील प्रभाससोबत सलार टू घेऊन येणार आहेत. सलार टू हा चित्रपट या वर्षाच्या शेवटी येणार आहे. होम्बाले फिल्म्स निर्मित रिषभ शेट्टी यांच्या मुख्य भूमिकेतला कांतारा टू देखील या वर्षाच्या शेवटी येणार आहे. मित्रांनो, मी सलार आणि कांतारा टू वर स्पेशल व्हिडिओज बनवले आहेत, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. मित्रांनो, कांतारा टू आणि सलार टू या चित्रपटाच्या रिलीजमुळे के जी एफ चॅप्टर थ्री हा चित्रपट दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये रिलीज होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण के जी एफ चॅप्टर थ्रीसाठी किती एक्सायटेड आहात कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.